सर, तर महानगरपालिकेचा हा निर्णय तुम्हाला कितपत पटलाय?
महापालिका आहे का मुंबई महानगरपालिका खाजगीकरणाला प्राधान्य देत आहे. BST तर खाजगी झाली जवळपास 80-90%.
मान्य सर्व भैया
आता सफाई खातं जर खाजगी झालं तर हजारो कामगार रस्त्यावर येतील.
व्यासपीठावरचे आमचे सर्व समितीचे नेते आहेत, माझ्यासोबतचे माझे सहकारी आहेत.
प्रश्न रस्त्यावर येण्याचा नाही. ज्यांनी ही मुंबई उभी केली आपल्या घामाने रक्ताने, त्यांना तुम्ही मुंबईतनं हद्दपार करणार आहात का? ही कष्टकऱ्यांची मुंबई आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की खाजगी क्षेत्राला मुंबई महापालिका विकू नका, ही आमची पहिली मागणी आहे, नंबर 1.
आणि या ठिकाणी महिन्यापूर्वी आपण आलो होतो आणि त्यावेळेला आपल्याबरोबर
नंबर 2 की सफाई भागातील जे कामगार आहेत ते तर वाचले पाहिजेत, पण त्यांची पदं वाचली पाहिजेत, तर त्यांच्या पुढच्या पिढ्या महापालिकेत कुठे ना कुठेतरी येऊ शकतील.
जबरदस्त अशा ताकदीनं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित होतो. महिनाभरामध्ये काय झालं काय नाही हे सगळं आपल्याला माहिती आहे.
दुसरा मुद्दा असा आहे की हजारो कंत्राटी कामगार आहेत जे कायम नाही झालेले आहेत, त्यांना कायम केलं पाहिजे.
कुठे आयुक्त आला, कोणी BMC आला, कुठे काय मिटिंग झाल्या वगैरे सगळं.
ते बाहेर आहेत.
परंतु हे सगळं होत असताना जो निर्णय आपल्याला व्हायला पाहिजे तो निर्णय आपल्यापर्यंत आला नाही, आपल्याला मिळाला नाही.
तुम्ही एकदा खाजगीकरण झालं तर कंत्राटी कामगारांमध्ये भर पडेल आणि कायम कामगार कमी होतील. शोषणाला पूर्ण मुक्त परवाना मिळेल, जे आम्हाला मान्य नाही.
आणि म्हणून महिनाभराने का होईना पण आपण थांबलो तर आपल्याला निश्चितपणे काहीतरी न्याय मिळेल आणि तो न्याय देण्याचं काम या ठिकाणी बसलेले आयुक्त करतील.
कोणत्याही शोषणाला आम्ही मान्यता देणार नाही. म्हणून महापालिकेला आणि महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही तातडीने पावलं उचला आणि आम्हाला आश्वासन द्या की तुमचे कामगार, त्या कामगारांची पदं जाणार नाहीत आणि कंत्राटीकरण होणार नाही, एवढं द्या.
परंतु आयुक्त महाशय हे बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे. त्यांना सचिवालयामध्ये मंत्रालयात जायचं होतं, फाटाचं बघत पाहिजे होतं, ते पण बिचाऱ्यांना मिळालं नाही.
आणि ते कंत्राटी कामगार बाहेर आहे तो आत आला पाहिजे. आमचा यांत्रिकीकरणाला विरोध नाही, मशीन आणायला विरोध नाही, चांगलं प्रशासन करायला विरोध नाही, जरूर करा, ते केलंच पाहिजे मुंबई स्वच्छ ठेवण्यासाठी.
आणि मग ते इथेच राहिले. पण इथे थांबल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या लोकांचं शोषण करण्याचं काम या ठिकाणी आयुक्त करतायत, त्याच्यामध्ये कुठेही शंका नाही.
पण कामगारांच्या पोटावर लात मारून आम्ही कधी सहन करणार नाही.
आणि जर का या मागण्या नाहीच पूर्ण झाल्या तर तुम्ही पुढचं पाऊल काय उचलाल?
कारण या आयुक्तांना मुंबई महानगरपालिकेचं संपूर्ण सगळं ज्ञान आहे.
तर मग आम्ही संपावर जाऊ. आज इथे निर्णय घेतला जाईल. सगळ्या संघटनांचे प्रमुख नेते पदाधिकारी आलेले आहेत.
मुंबई महानगरपालिकेच्या कामगार कर्मचाऱ्यांचं ज्ञान आहे.
400 चौक्याच्या 400 चौक्यांचे प्रमुख पदाधिकारी इथे जमलेले आहेत आज ह्या मैदानात आणि ते निर्णय घेतील संपावर कधी जायचं आणि कसं जायचं, केव्हापासून जायचं.
मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कामगारांना कुठला सिनेमा दाखवायचा, कुठलं नाटक दाखवायचं, कुठल्या